मंडळी, तुम्हाला माहित आहे का, सरकारकडून 30 वेगवेगळ्या भांडीचा सेट दिला जात आहे आणि तुम्हीही या योजनेचा लाभ घेऊ शकता. हो, अगदी खरं ऐकलं. आता सरकारकडून पूर्णपणे मोफत भांडीचा सेट दिला जात आहे आणि त्यामध्ये तब्बल 30 वेगवेगळ्या वस्तूंचा संच असतो. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे सगळं तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच घर बसल्या अर्ज करून मिळवू शकता. तर चला मग सांगतो नेमकं कसं करायचं. सर्वात आधी तुमच्याकडे कामगार नोंदणी क्रमांक असणं गरजेचं आहे. जर तो अजून काढलेला नसेल तर काळजी करू नका. फक्त गुगलवर जा आणि तिथं महाबीओएस प्रोफाईल सर्च करा. सर्वात वर दिसणाऱ्या अधिकृत वेबसाईटवर क्लिक करा. तिथं तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाका आणि आलेला OTP verify करून टाका. बस, आता तुमचा नोंदणी क्रमांक तयार झालाय. तो कॉपी करून ठेवा, कारण पुढच्या टप्प्यात याची गरज लागणार आहे. दोन्ही वेबसाईटच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता दुसऱ्या वेबसाईटवर जा. तिथे तुम्हाला BOCW number, म्हणजे आपण आत्ताच कॉपी केलेला नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर सेंड OTPवर क्लिक करा आणि आलेला OTP verify करा. आता खाली स्क्रोल करा. तिथं तुम्हाला तुमच्या जवळचा कॅम्प निवडायचा आहे, जिथे सरकार भांडी वाटप करणार आहे. तो कॅम्प आणि तारीख निवडा आणि शेवटी अपॉइंटमेंट प्रिंट करावर क्लिक करा. झालं, तुमचा अर्ज पूर्ण झालेला आहे. आता मंडळी, ही पावती प्रिंट करा, सोबत आधार कार्ड घ्या आणि पावतीवर दिलेल्या कॅम्पच्या पत्त्यावर जा. तिथंच तुम्हाला सरकारकडून भांडीचा संपूर्ण संच प्रत्यक्षात मिळणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मंडळी, कारण हजारो कुटुंबांना या योजनेतून थेट फायदा मिळतोय. म्हणून ही माहिती आताच सेव्ह करा, तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि अशा सरकारी योजनांच्या खऱ्या अपडेटसाठी फॉलो अवश्य करा. मंडळी, या वेबसाईटच्या लिंक हव्या असतील तर कमेंट करा लिंक, तुम्हाला तुमच्या DMमध्ये डायरेक्ट लिंक मिळून जाईल.